Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. निवडणूक आयोग उत्तर देईलच, चित्रा वाघ. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी प्रचार सभेतून प्रभू श्रीरामांचं नाव घेतल्यावरून उद्धव ठाकरेंनी आक्षेप घेतला असून निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. मात्र यावरून भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. कायदेशीर बाबतीत निवडणूक आयोग उत्तर देईलच, पण जे आम्हाला आकलन झाले त्यानुसार उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व पूर्णपणे सोडून दिल्याने आणि त्यामुळे जय भवानी हा नारा उच्चारण्याची लायकी त्यांनी गमावली असल्याने त्यांना हे शब्द काढण्यास सांगितले असावे, असं त्या म्हणाल्या.
नमस्कार. उद्धव ठाकरेंना निवडणूक आयोग काय उत्तर द्यायचं ते देईलच, पण सर्वसामान्यपणे जनता जो विचार करते की जेव्हापासनं उद्धवजींनी हिंदुत्व सोडून दिलंय तेव्हापासनं परम पवित्र असा जय भवानी शब्द उच्चारण्याची त्यांची लायकी राहिली नसावी असं सर्वसामान्यांना वाटतंय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.